नमस्कार मित्रांनो, UDAYAGIRI CLASSES या मराठी YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण येथे एक सिरीज चालू केली आहे, तर त्यामध्ये आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2024 म्हणजे 28 एप्रिल 2024ला जी परीक्षा होणार आहे त्या संदर्भामध्ये आपण एक सिरीज चालू आहे. तर त्यामध्ये राज्यसेवा पूर्व परीक्षा जे GS paper 1चा जो भाग आहे तर त्यामध्ये जे विषय दिलेले आहेत त्यांनी इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल किंवा पर्यावरण असेल किंवा विज्ञान असेल किंवा करंट अफेअर्स असेल, चालू घडामोडी, तर या सर्व विषयांचा आपण सविस्तर अभ्यासक्रम पाहणार आहे किंवा त्यामध्ये कुठले कुठले टॉपिक किंवा कुठले उपटॉपिक आयोगाद्वारे विचारण्यात येणार आहे, कुठल्या टॉपिकवर जास्त फोकस दिला जाणार आहे, तर या सर्वांचा आढावा किंवा ते सर्व टॉपिक आपण या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओच्या सिरीजमध्ये बघत आहे. तर ते मागचे 2-3 व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे आतापर्यंत इतिहासाचं आपण विश्लेषण केले आहे, त्यानंतर राज्यशास्त्र विषयाचं विश्लेषण केलं आहे, म्हणजे सिलेबस अनालिसिस केलं आहे. त्यानंतर जो ओव्हरऑल सिलेबस आहे राज्यसेवा पूर्व परीक्षा GS paper 1 म्हणजे सामान्य अध्ययन पेपर 1चा जो सिलेबस आहे तो पूर्णपणे आपण सविस्तरपणे विश्लेषण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तोही व्हिडिओ चॅनलला लाईव्ह आहे, तर तो व्हिडिओ आपण बघू शकता किंवा बघायला पाहिजे. त्यानंतरच इतिहास आणि भूगोलाचे, इतिहास आणि राज्यशास्त्र, आणि यानंतर आपण या व्हिडिओमध्ये भूगोल या विषयाशी संबंधित कुठले टॉपिक आहेत किंवा कुठल्या टॉपिकवर आतापर्यंत प्रश्न विचारण्यात आलेले आहेत तर या संदर्भात आपण बघणार आहे. तोपर्यंत जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. यानंतरच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्र असेल किंवा विज्ञान असेल किंवा चालू घडामोडी असेल या संदर्भामध्ये आपण अभ्यास करणार आहे किंवा टॉपिक बघणार आहे, कुठल्या टॉपिकवर आपल्याला फोकस करायचा आहे. तर चॅनलला तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला आपण चालू करूया. तर आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये भूगोल आणि पर्यावरणामध्ये कुठला सिलेबस दिलेला आहे, तर त्यामध्ये बघा आयोगाने जो सिलेबस दिला आहे तर त्यामध्ये असं सांगितलं आहे की महाराष्ट्र, भारत, महाराष्ट्र किंवा भारत किंवा जगाचा भूगोल असेल किंवा महाराष्ट्र, भारत व जगाचा प्राकृतिक, सामाजिक आणि आर्थिक भूगोल अशा पद्धतीने आयोगाने सिलेबस दिलेला आहे भूगोलाचा. तर त्यानंतर पर्यावरणामध्ये पर्यावरण परिस्थिती असेल, जैवविविधता असेल आणि हवामान असेल, बदल असेल. तर बघा आपण येथे भूगोल आणि पर्यावरण या दोन्ही घटकांचा एकत्र अभ्यास किंवा एकत्र विश्लेषण करणार आहे. आतापर्यंत कुठले ते प्रश्न आलेले आहेत तर त्या संदर्भामध्ये. तर बघा सगळ्यात पहिला टॉपिक आहे प्राकृतिक भूगोल. प्राकृतिक भूगोलामध्ये पर्यावरणाची उत्पत्ती कशा उत्पत्ती संबंधी सिद्धांत किंवा परिकल्पना याविषयी प्रश्न विचारला जातो. तर त्यामध्ये बघा पर्यावरणाची उत्पत्ती संबंधी बऱ्याच भूगोलतज्ञांनी किंवा शास्त्रज्ञांनी आपले आपले संकल्पना मांडल्या आहेत. त्यामध्ये भरतीची संकल्पना असेल, वायुरूपी संकल्पना असेल किंवा तेजोमय परिकल्पना असेल किंवा ग्रहकण परिकल्पना असतील, या सर्व सिद्धांत किंवा परिकल्पना परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. त्यानंतरचा टॉपिक आहे महत्त्वाचे संदर्भ, म्हणजे भूगोलामधील जे महत्त्वपूर्ण पुस्तक आहेत किंवा जे ग्रंथ आहेत त्यांच्याही विचार किंवा त्यांच्यावरही प्रश्न आयोगात किंवा परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यानंतर आहे अक्षवृत्ते आणि रेखावृत्ते, या संकल्पनावर आधारित प्रश्न विचारला जातो. परिवलन असेल, परिभ्रमण असेल. त्यानंतर जगाच्या भूगोलामध्ये आपल्याला बघायचं आहे सागराची क्षारता या घटकावर प्रश्न असतो. त्यानंतर जे जगातील सरोवर आहेत, महत्त्वपूर्ण सरोवर असतील, समुद्र असतील, यावर आधारित प्रश्न असतो. म्हणजे कुठल्या देशाला कुठला समुद्र लागला किंवा एखाद्या समुद्राला किती देशाच्या सीमा लागलेल्या आहेत. त्यानंतर भूवेष्टित समुद्र कोणकोणते आहेत, अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर वाऱ्यांचे प्रकार म्हणजेच वारे हा टॉपिक असेल, त्यामध्ये व्यापारी वारे असतील, व्यापारी वारे, त्यानंतर पश्चिम वारे असतील किंवा ध्रुवीय वारे असतील, यावर प्रश्न असतो. त्यानंतर उष्ण वारे असतील, त्यानंतर थंड वारे असतील, या आधारावर प्रश्न विचारला जातो. किंवा कुठल्या प्रदेशामध्ये कुठल्या प्रकारचे वारे आढळून येतात यावरही प्रश्न असतो. वाऱ्यांचे प्रकार झाल्यानंतर आपल्याला नद्या, जगातील की महत्त्वाच्या नद्या असतील, अमेझॉन असेल, नाईल नदी असेल, मिसिसिपी नदी असेल किंवा भारतातली गंगा असेल, गोदावरी असेल, यावर आधारित प्रश्न विचारला जातो. त्यानंतर पर्वते असतील, जगातली, भारतातली आणि महाराष्ट्रातली जी पर्वत श्रेणी आहे त्यावर आधारित प्रश्न असतो. त्यानंतर बघा ते पठारे कुठले कुठले आहेत किंवा मैदाने कुठले आहेत. पर्वत, पठारे, मैदाने हे कोणत्या देशामध्ये कुठले पठार आढळते किंवा त्या पठाराच्या आजूबाजूला कुठला देश आहे किंवा कुठला प्रदेश आहे यावर आधारित प्रश्न विचारला जातो. त्यानंतर आपल्याला दुसरा टॉपिक बघायचा आहे, सब टॉपिक भूकंप आणि ज्वालामुखी. भूकंपामध्ये प्राथमिक भूकंप लहरी असतील किंवा दुय्यम भूकंप लहरी असतील किंवा भूपट्ट लहरी असतील यांचा समावेश होतो. त्यानंतर ज्वालामुखीमध्ये बघा ज्वालामुखीचे प्रकार असतील, त्यात मृत ज्वालामुखी असेल किंवा जागृत ज्वालामुखी असेल यांचा या घटकांमध्ये समावेश होतो. भूकंप आणि ज्वालामुखी झाल्यानंतर आपल्याला भारताचा भूगोल बघायचा आहे. भारताचा तसेच महाराष्ट्राचा भूगोल टॉपिक कॉमन असणार आहे महाराष्ट्र आणि भारताच्या भूगोलामध्ये. त्यामध्ये भारताचे स्थान, महाराष्ट्राचे स्थान व विस्तार असणार आहे. त्यानंतर हवामान आणि वनांचे प्रकार, हवामानामध्ये कोपेनचे हवामान असेल किंवा हवामानाचे वेगवेगळे जे प्रकार सांगितले गेलेले आहेत आतापर्यंत त्यांच्यावर आधारित प्रश्न विचारला जातो. वनांचे प्रकार म्हणजे सदाहरित वने असतील, झुडपी वने असतील, त्या वनांवर आधारित प्रश्न विचारला जातो. म्हणजेच कोणती वने कोणत्या प्रदेशामध्ये आढळतात किंवा वनांच्या प्रकारमध्ये सदाहरित वने कोणती असतील, अशा पद्धतीने प्रश्न विचारला जातो. वनांचे प्रकार झाल्यानंतर नदी प्रणाली असेल. मागे म्हटल्याप्रमाणे जगातल्या जे महत्त्वपूर्ण नद्या आहेत त्यांच्या आधारावर जगाच्या भूगोलामध्ये येतो. तर भारतामध्ये ज्या नदी प्रणाली आहेत, गंगा नदी असेल किंवा गोदावरी नदी असेल किंवा महाराष्ट्रातल्या कृष्णा असेल, कोयना असेल, या नद्यांवर आधारित प्रश्न विचारला जातो. त्यांच्या उजव्या तीरावर मिळणाऱ्या नद्या, पश्चिम तीरावर मिळणाऱ्या नद्या यांच्यावर प्रश्न असतो. त्यानंतर सुपीक प्रदेश असतील, मैदानी प्रदेश असेल यांच्यावर आधारित प्रश्न विचारतो. कृषीविषयक प्रश्नामध्ये महत्त्वपूर्ण जे जाती आहेत कृषीविषयक म्हणजे तांदळाच्या जाती असतील, गव्हाच्या जाती असतील किंवा भारत कुठल्या कृषी वस्तूची निर्यात जास्त करतो किंवा आयात करतो यावर आधारित प्रश्न असतो. मागे सांगितल्याप्रमाणे पर्वत, पठार आणि मैदानांमध्ये सुद्धा प्रश्न असतो. हिमालय पर्वतरांगा असतील कुठून कुठंपर्यंत पोहोचले असेल किंवा सह्याद्री पर्वत असेल, त्यानंतर पूर्वेकडील किंवा पश्चिमेकडील जो राजस्थानमधला अरवली पर्वत आहे किंवा दक्षिण भारतातील जे पर्वत आहे अन्नामुडी वगैरे यांवर आधारित प्रश्न असतो. त्यानंतर मैदानी भारतातील जो मैदानी भाग आहे, उत्तर भारतात जो मैदानी प्रदेश आहे त्यावर आधारित प्रश्न असतो. मैदानी प्रदेशमध्ये कृषीविषयक प्रश्न हा समाविष्ट होत असतो. त्यामध्ये भाबर असेल, भागर असेल या संकल्पनांचा अभ्यास आपल्याला प्राकृतिक भूगोलातील भारताच्या प्राकृतिक भूगोलामध्ये करायचा असतो. त्यानंतर भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोलानंतर आपल्याला सारता पर्यावरण या विषयाकडे बघायचं आहे. पर्यावरणामध्ये बघा, पर्यावरण हा खूप करंट अफेअर्स बेस्ड क्वेश्चन paper आहे. राज्यशास्त्र असेल किंवा पर्यावरण असेल की दोन विषय जे आहेत किंवा याच्यासोबत अजून अर्थशास्त्र विषय असेल तर तो करंट अफेअर्स बेसवर प्रश्न काढले जातात. त्यामध्ये पर्यावरणात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संज्ञा किंवा संकल्पनावर आधारित जास्त प्रश्न असतात. म्हणजे परिसंस्था म्हणजे काय, नीचची व्याख्या काय असेल किंवा इकोटोन म्हणजे काय, अशा पद्धतीनं आयोगाद्वारे परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. जास्त फॅक्च्युअल न जाता बऱ्याचदा हा संकल्पनावर आधारित पेपर असतो. त्यामध्ये जैवविविधता असेल, जैवविविधतेमध्ये त्याची व्याख्या असतील किंवा जैवविविधतामध्ये राष्ट्रीय उद्याने येतात, त्यानंतर वन्यजीव संरक्षण येते, त्यानंतर वातावरणातील बदल हा टॉपिक असेल, क्लायमेट चेंज, नंतर हरितगृह परिणाम असेल, ओझोन वायू असेल, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन कार्यक्रम असेल, त्यानंतर पर्यावरण संरक्षणासाठी प्रयत्न, आंतरराष्ट्रीय प्रयत्न असेल किंवा राष्ट्रीय प्रयत्न असतील. राष्ट्रीय प्रयत्नामध्ये भारत सरकारने किंवा राज्य सरकारने आतापर्यंत कुठल्या कुठल्या कायदे केलेले आहेत, त्यामध्ये प्रदूषण नियंत्रण आणणारे कायदे असतील इथे बघितल्याप्रमाणे आपण. त्याच्यानंतर राष्ट्रीय लवाद असेल, पर्यावरणासंबंधी विविध कायदे आपण बघितले, त्यामध्ये हवा नियंत्रण कायदा असेल, त्यामध्ये जैवविविधता कायदा असेल इत्यादी कायद्यासंबंधित आयोगाद्वारे प्रश्न विचारला जातो. त्यानंतर जागतिक वारसा स्थळावरील प्रश्न असतो, हा प्रश्न करंट अफेअर्समध्ये सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे पर्यावरणाचा अभ्यास चांगल्या पद्धतीने आपल्याला करंट बेसवर आधारित करायचा आहे. आपण या व्हिडिओमध्ये भूगोलासंबंधित उपघटकांचा अभ्यास केलेला आहे, म्हणजे आतापर्यंत कुठल्या टॉपिकवर जास्त फोकस करण्यात आला आहे. मेन म्हणलं तर राज्यसेवा पूर्व परीक्षेला जो GSचा पेपर आहे तर त्यामध्ये आपल्याला महत्त्वपूर्ण फक्त आणि प्राकृतिक भूगोल आणि जगाचा भूगोल आहे, तर त्यामध्ये सगळ्यात जास्त फोकस या दोन घटकांवर केला जातो. मग तो भारताचा प्राकृतिक भूगोल असेल, जगाचा प्राकृतिक भूगोल असेल किंवा महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल असेल, या तिन्ही घटकांमध्ये प्राकृतिक भूगोल किंवा जगाचा भूगोल यावर जास्त फोकस असतो. त्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. तर आता अभ्यास कुठल्या पुस्तकावरून करायचा किंवा अभ्यास साहित्य कोणते वापरायचं, तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा आणि मुख्य स्रोत म्हणजे हा महाराष्ट्र स्टेट बोर्डची जी पुस्तकं आहेत किंवा महाराष्ट्र पाठ्यपुस्तक मंडळांची जी पुस्तकं आहेत, तर त्यांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. म्हणजे 6वी ते 10वीपर्यंतची भूगोलाची पुस्तकं आपल्याला चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. त्यानंतर 11वीचं भूगोल आणि 12वीचं भूगोलाचा अभ्यास आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचा आहे. हे झाले संदर्भ साहित्यामध्ये स्टेट बोर्डची. त्यानंतर सौदी सरांचं एक अत्यंत चांगलं पुस्तक आहे भूगोलासाठी, तर ते आपल्याला अभ्यासायचं आहे प्राकृतिक भूगोलामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला भूगोलाचा अभ्यास करता येतो आणि तो आपण चांगल्या पद्धतीने करून जास्तीत जास्त मार्क घ्यायला आपल्याला संधी मिळते. तर भूगोलाला टोटल 15 प्रश्न असतात आणि त्यानंतर हे पर्यावरण असतं, असं टोटल मिळून 20 प्रश्न आपल्याला या घटकांपासून पाडता येतात. त्यामध्ये करंट बेसवर बरेच प्रश्न विचारले जातात. त्यामुळे अभ्यास चांगल्या पद्धतीने करा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद. मित्रांना शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.